शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीनचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपण आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समितीमधील पहिली बाजार समिती आहे कारंजा. आवक आहे आठशे क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे तीस, कमीत कमी दर आहे चार हजार पन्नास, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे नव्वद. पुढील बाजार समिती आहे लोहा. आवक आहे चोवीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे एक्कावन्न, कमीत कमी दर आहे चार हजार शंभर, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आहे नऊशे बारा क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार तीनशे वीस, कमीत कमी दर आहे चार हजार एकशे पन्नास, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे पस्तीस. पुढील बाजार समिती आहे कोपरगाव. आवक आहे सत्तर क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे छत्तीस, कमीत कमी दर आहे चार हजार, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे साठ. पुढील बाजार समिती आहे मेहकर. आवक आहे नव्वद क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे, कमीत कमी दर आहे चार हजार, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.